तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या सोनाळा येथील सदोतीस वर्षीय आसमा बी फिरोज खान ही महिला दोन मुली व दोन मुले अशी चार लेकरांची आई आहे. ही महिला बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या पतीने सोनाळा पोलीस ठाण्यात दिली असून सोनाळा पोलिसांकडून तिचा शोध सुरू आहे. सदर महिला तेवीस जून रोजी तिच्या मुलाला शिलाई मशीनला लागणारी सूत आणण्यासाठी सोनाळा बस स्टँडवर जात असल्याचे सांगून खूप वेळ होऊन सुद्धा घरी परतली नाही. त्या महिलेचा गावातील शेजारी व नातेवाईकांमध्ये चौकशी केली असता कोणतीही माहिती मिळाली नाही. सदर महिलेचे शरीर मध्यम, उंची पाच फूट चार इंच, रंग गोरा असून तिने हिरव्या रंगाचा सलवार सूट व त्यावर फिक्या गुलाबी कलरचा बुरखा घातलेला आहे. तिच्या कपाळावर जुन्या जखमांचे निशाण असून चेहरा गोल आणि पायात पांढऱ्या कलरची स्लीपर चप्पल आहे. असे वर्णन असलेली महिला कुणाला आढळल्यास सोनाळा पोलीस स्टेशन किंवा या महिलेचा पती फिरोज खान, संपर्क क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर बावीस सत्त्याण्णव वर संपर्क करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, सोनाळा.